पावसाळ्यामध्ये रानात आणि शेतात निरनिराळ्या भाज्या उगवतात. त्यापैकी एक भाजी म्हणजे धानभाजी. हिची खरी ओळख म्हणजे हिला पिवळ्या रंगाची फुलं असतात. चला तर बघूया धानभाजीसाठी लागणारे साहित्य. तुरीची डाळ, कैरी, हळद, जिरं मोहरी, तिखट, हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो, हिंग, लसूण आणि मीठ आणि थोड्या लाल मिरच्या. रेसिपी सुरू करूया. थोडं तेल टाकूया. तेल छान गरम होऊ द्या. मी आधीच डाळ शिजवून ठेवलेली आहे तुरीची, तर तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. सर्वप्रथम जिरं मोहरी तडतडू द्यायची छान. त्यानंतर बारीक चिरलेले लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लाल मिरची, कैरी चवीपुरती, टोमॅटो पण टाकू शकता तुम्ही आवडीप्रमाणे. मला आज कैरी आवडते त्यामुळे मी कैरी घातलेली आहे. कैरी छान मऊ शिजू द्यायची. हळद, तिखट, चवीनुसार मीठ. सर्व जिन्नस एकजीव मस्तपैकी शिजू द्यायची.
सोड.
धानभाजी टाकूया. छान परतून घेऊया छानपैकी. मस्त शिजू द्यायची हिला. बारीक काप केले तरी चालतील किंवा नाही केले तरी चालतील. ही भाजी मऊ शिजते त्यामुळे कापली नाही तरी काही हरकत नाही. 5 मिनिट शिजल्यानंतर कैरी पण छान नरम झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त भाजी मऊ शिजली आहे. आता यामध्ये तुरीची डाळ शिजवलेली घालायची. एक वाफ येऊ देऊ.
तयार आहे आपली धानभाजी. थोडासा वरून बसून गोडा मसाला टाका.